नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. लवकरच दिवाळीला सुरुवात होणार आहे आणि 18 ऑक्टोबर 2025 तर या दिवशी आलेले आहे धनतेरस, ज्यालाच आपण धनत्रयोदशी असे देखील म्हणत असतो. तर या दिवशी प्रदोष पण येतो आणि यावर्षी 18 ऑक्टोबरला धनतेरस हा शनिवारी आलेला आहे आणि शनी प्रदोष देखील आहे. तर धनतेरसला आपण खरेदी करत असतो, अनेक वस्तूंची खरेदी करत असतो आणि आजकाल सोनं खरेदी करणं प्रत्येकाला हे शक्य होत नाही. आणि असे म्हटले जाते की धनतेरसच्या दिवशी गुंजभर सोनं का होईना घ्यावं, पण ते प्रत्येकाला शक्य होत नाही. तर ज्या गोष्टी आपल्या घरासाठी महत्त्वाच्या आहे, माता लक्ष्मीला प्रिय आहे, ज्या गोष्टींचा या दिवशी मान आहे, तर त्याच गोष्टी तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. तुमची परिस्थिती असेल, इच्छा असेल तर तुम्ही आवर्जून सोनं खरेदी करू शकता. पण त्याहीपेक्षा ज्या वस्तू खूप महत्त्वाच्या आहे या दिवशी, ज्या धनतेरसला लागणार आहे, तर त्या वस्तू तुम्ही खरेदी करू शकता. तर त्या कोणत्या वस्तू आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर या वस्तूंपैकी एक तरी वस्तू तुम्ही धनतेरसच्या दिवशी खरेदी करा. तसेच बाकी तुम्ही आधी खरेदी केल्या तरीही चालेल, पण बाकी वस्तू या काही वस्तू आहेत तर त्या धनतेरसच्या दिवशी खरेदी करा. या दिवशी खरेदी करणं खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, या दिवशी तुम्ही खरेदी करण्याची सुरुवात ही देवांच्या वस्त्रांपासून करा. तर लाल वस्त्र तुम्ही खरेदी करू शकता, जे आपण देवांसाठी वापरतो. तसेच तुम्ही या दिवशी देवांची कोणतीही वस्तू खरेदी करू शकता. तुमची जी इच्छा असेल ती वस्तू तुम्ही देवांची खरेदी करू शकता. फक्त खरेदी करू नका, तर सेवा देखील करा. म्हणजेच तुम्ही जर कोणते ग्रंथ घेतले किंवा कोणतीही मूर्ती घेतली तर सेवा देखील करणं गरजेचं आहे. तर यासाठी तुम्ही देवांची मूर्ती, ग्रंथ अशा कोणत्याही देवांच्या वस्तू खरेदी करू शकता. तसेच धनतेरसला या एका वस्तूचा जास्त मान आहे आणि ते म्हणजेच धने. तर आवर्जून या दिवशी थोडे का होईना धने हे खरेदी करा आणि या दिवशी धने कोणाला देखील देऊ नये. खरेदी करू शकता पण उसने कोणालाही देऊ नका. विकत घेऊ शकता किंवा विकत देऊ देखील शकता, पण उसने आपल्याला कोणाला द्यायचे नाही आणि कोणाकडनं घेऊ देखील नाही. तर आवर्जून या दिवशी धने खरेदी करायचे आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी म्हणजेच धनत्रयोदशी म्हणजेच धनाची देवी, या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते आणि या दिवशी धन्वंतरी देवताचा मान आहे. तर ही देवता आरोग्याची देवता आहे आणि सर्वात मोठी संपत्ती ही आपलं आरोग्य आहे. आणि या दिवशी आपण धन्वंतरी देवांना प्रार्थना करत असतो, त्यांची पूजा करत असतो. त्यांना प्रार्थना करायची असते की माझं आरोग्य सुदृढ राहू दे, माझ्या कुटुंबाला कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीचं आरोग्य सुदृढ राहू दे, दवाखान्याचा सामना करायला लावू नका अशी आपल्याला धन्वंतरी देवाला प्रार्थना करायची आहे आणि त्यांची पूजा करायची आहे. धनतेरसच्या दिवशी धन्वंतरी देवताचीच पूजा करा व काही वस्तूंचीही पूजा आपल्याला करायची आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सुपारीही धन्वंतरी देवताची जर तुमच्याकडे मूर्ती किंवा फोटो नसेल तर तुम्ही सुपारी स्वरूप देखील ठेवू शकता किंवा तुम्हाला जर शक्य होईल तर तुम्ही आवर्जून धन्वंतरी देवतांचा फोटो आणावा आणि हा फोटो आपल्याला प्रत्येक वर्षी लागतोच, त्यामुळे तुम्ही आवर्जून फोटो देखील खरेदी करून आणू शकता. त्यानंतर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सर्वात महत्त्वाची जी वस्तू लागते आणि ती म्हणजेच माता लक्ष्मीची मूर्ती. तर तुमच्याकडे पितळी किंवा चांदीची मूर्ती असेल तरीही या दिवशी आपल्याला मान जो असतो तर तो मातीच्या मूर्तीला मान असतो. मातीच्या मूर्तीला महत्त्व आहे आणि छोटी का होईना तुम्ही माता लक्ष्मीची मूर्ती ही आवर्जून आणायची आहे. माता लक्ष्मीची मूर्ती ही बसलेल्या स्थितीमध्ये मूर्ती असावी, उभी मूर्ती नसावी. त्यानंतर शिरई, जिलाच आपण केरसुनी असे देखील म्हणत असतो, तर ते देखील आपल्याला या दिवशी आणायचे आहे. छोटी का होईना तुम्ही आणू शकता, खूप महत्त्वाच्या या वस्तू आहे, तर त्या आवर्जून धनतेरसला आपल्याला आणायच्या आहे. आणि या सर्व वस्तू माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे, त्यामुळे तुम्हाला शक्य होईल तर तुम्ही या सर्व वस्तू आणू शकता किंवा यापैकी एकतरी वस्तू तुम्ही या दिवशी आवर्जून आणा. तसेच या दिवशी मीठही खरेदी करणं खूप महत्त्वाचं आहे. तसेच तुमची इच्छा असेल तर तुम्ही काड्यांचं जे सूप असतं तर ते देखील तुम्ही खरेदी करू शकता. मातीची चूल खरेदी करू शकता, छोटी का होईना खरेदी करू शकता आणि त्यांची पूजा करू शकता. तर खूप महत्त्वाच्या या सर्व गोष्टी आहेत. तसेच कोणताही ग्रंथ घेण्याची इच्छा असेल तर तो देखील तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. धनतेरसला 7 धान्यांची पूजा करण्याची पद्धत आहे. कोणतेही 7 धान्य घ्यायचे आहे आणि ते धान्य घेऊन त्यांची पूजा केली जाते. त्यासोबतच या दिवशी तांदूळ खरेदी करणं देखील खूप महत्त्वाचं आहे. तसेच तूप, गाईचं तूप देखील तुम्ही खरेदी करू शकता. हिंदू धर्मामध्ये गाईला खूप महत्त्व आहे आणि गाईचं दूध हे अमृतासमान मानलं जातं, त्यामुळे तुम्ही गाईचं तूप देखील खरेदी करू शकता. तसेच माता लक्ष्मीला आवडणाऱ्या वस्तू खरेदी करू शकता, ज्यामध्ये येतं कमलगट्ट्याचं मणी, गोमती चक्र, कवड्यात पांढऱ्या किंवा पिवळ्या कवड्या, तर या वस्तू देखील तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. यथाशक्ती तुम्ही या वस्तू खरेदी करू शकता. तसेच मातीचे बोळके तर ते देखील आपल्याला आवर्जून या दिवशी खरेदी करायचं आहे. तर आवर्जून तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी या सोनं चांदीपेक्षाही अतिशय मौल्यवान या वस्तू आहे, तरी या सर्व देखील खरेदी करू शकता. किंवा तुम्ही शिरई आणि धने तरी त्यासोबतच माता लक्ष्मीची मूर्ती, तर या 3 वस्तू का होईना आवर्जून खरेदी करा. या वस्तूंचा खरा मान या दिवशी असतो.